विजय भाऊ लय गार आहे.
लय गार आहे मग.
अरे तुझ्या अरे काय थोडं गार आणलेस मी यूट्यूबवर.
live गेलाय का?
मित्रांनो, तुम्ही म्हणत आहात चला सकाळ सकाळी येऊन लाईव्हवर का आलाय, तर कारण हे आहे, लाईव्हवर येण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, रातभर खरं म्हटलं तर डोळ्याला झोप नाही. अं, काल बाळूमामाला लय साखरं घातलं होतं. दहा हजारमध्ये दहा हजारचं माझं सबस्क्राईबचं टार्गेट होतं यूट्यूबचं.
हो, ह्यो गेला दाजीबा. हो, ह्यो गेला कुठे गेला?
तर हां कुठं?
झोपेची पडत.
हां हां तर मित्रांनो, दहा हजारचं सबस्क्राईबचं टार्गेट होतं यूट्यूबवर. नऊ हजार नऊशे झालं होतं. तर आम्हाला वाटलं रात रात्री होईल, पण मित्रांनो रात्री तीन वाजेपावतर विजय म्हणून माझा भाव आहे, बारामतीला राहतो, त्यानं पण तीन वाजेपावतर आम्ही जा जाग जागरण एवढं केलं आहे. खरं म्हटलं तर डोळ्यावर बघा माझ्या झोप आहे अजून. आणि त्यानं पण भरपूर मेहनत घेतली, पण काय नाही. पुन्हा नंतर माझ्या डोक्यात आलं की म्हणलं सकाळीच कंप्लीट आपलं टार्गेट होणार आहे दहा हजारचं. तर मित्रांनो आता जस्टच बघा दहा हजार सबस्क्राईबचं टार्गेट माझं कंप्लीट झालेलं आहे यूट्यूबचं. मित्रांनो जसं झाल्या झाल्या सेलिब्रेशन केलं आहे, खूप व्हिडिओ केल्यात यूट्यूबला, इंस्टाला तुम्ही जाऊन बघू शकता, इंस्टाला पण सोडलेला आहेत मित्रांनो खूप. आणि यूट्यूबला आता जस्ट सोडायला सुरुवात केलेला आहे. यूट्यूबला आता जस्टच सोडला आहे व्हिडिओ, तुम्ही बघू शकताय यूट्यूबवर. मित्रांनो ही आनंदाचं ही ही क्षण ही कधीच येत नाही मित्रांनो माझ्या लाईफवर. म्हणजे लहानपणापासून ते आता मोठा झालो आहे मित्रांनो, दोन मुलाचा मी बाप आहे.
माझ्या जिंदगीत एवढा आनंद कधी झाला नाही. ही फर्स्ट टाईम माझ्या जिंदगीत एवढा, माझ्या आयुष्यात एवढा आनंद खूप मोठा आहे माझ्यासाठी. दहा हजार सबस्क्राईब म्हणजे खरंच एक हजारला सुद्धा एवढा आनंद झाला नव्हता. पहिल्यांदाच दहा हजारला एवढा आनंद झाला मित्रांनो. एवढं सेलिब्रेशन खूप छान केलं आहे, व्हिडिओ खूप मस्त केल्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही यूट्यूबला सुद्धा जाऊन बघू शकताय मित्रांनो आणि इंस्टाला सुद्धा. इंस्टाला, यूट्यूबला, फेसबुकला मी सगळीकडं व्हिडिओ सोडलेला आहे. आणि आता जस्ट व्हिडिओ मोठा जो आहे व्हिडिओ, तर मित्रांनो खरं म्हटलं तर यूट्यूब यूट्यूबवर आहे.
युट्यूबला आहे युट्यूबला
तर खरं म्हटलं तर प्रत्येक माझ्या मित्रासनी त्यांचं मनापासून खरंच आभार आहे मी. खूप मला लॉकडाऊनपासनं त्याने सपोर्ट केला, त्याने भरपूर माझ्यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये एवढा सपोर्ट त्याने केला आहे की नाही, खूप मला भारी वाटलं. त्यांचा मी कायमचा असंच आयुष्यभर आभार राहणार मित्रांनो. तसंच माझ्या भावानं पण खूप माझ्यासाठी मेहनत कष्ट घेतलं. माझ्या चॅनल मोनाटायझन क करण्यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत आणि प्रयत्न करायला पण लागला मित्रांनो. एवढं भारी वाटलं मला खरंच, त्याचं त्याचं जर लय कौतुक करू वाटतं, लय म्हणजे लय. एवढं मला मला सुद्धा किंवा माझ्या मित्रासनी एवढं माहिती नव्हतं यूट्यूबचं हां.
अरे इथं बसलाय दुकानात.
तर त्याने एवढी माहिती दिली यूट्यूबची आणि त्याला मी स्वतः सांगितलं की तू एक नवीन यूट्यूबला चॅनल काढ आणि तू जी मला माहिती देतोय ते यूट्यूबला प्रत्येक मित्रासनी ही माहिती दे, त्यांचं पण माझ्यासारखंच असणार आहे प्रत्येक जणाचं. तर त्यानं आता चॅनल विजय टेक गुरु म्हणून चॅनल यूट्यूबवर त्याचा आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो जाऊन. त्यानं व्हिडिओ पण सोडा सोडलेला आहेत खूप, आणि तुम्ही पण त्याच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचाच मेसेज आला आहे बघा, बघा ten K complete. <laughs> Thank you thank you thank you Vijay भाऊ, thank you मित्रांनो. बघा त्याचाच मेसेज जस्ट झाला आहे बघा, विजय टेक गुरु म्हणून हीच बघा त्याचं यूट्यूबला चॅनलचं नाव आहे. विजय तुझा लय मी आभार आहे बरं का, लय म्हणजे खरंच मनापासून तुझा लय आभार आहे. तू एवढं चॅनलला खरंच माझ्या एवढा सपोर्ट केला आहे, कधीच मला सुद्धा काही एवढं माझी कमी शाळा झाल्यामुळं मला जे त्याचे जास्त माहिती नाही, पण मला लय तो सपोर्ट केला, खरंच तुझं खूप आभार आहे. आणि माझ्या मित्रांनी पण खूप सपोर्ट केला आहे, त्याचा पण आभार आहे. विजूभाऊ तू आता जस्ट काय करतोय?
रात्री केली.
जय बाळ मामा.
एकच राहिलं हो का, नऊ हजार नऊशे नव्याण्णव.
मामा दिसतोय.
काय याच्यात दिसना झालं. थांबा. चांग बरं मित्रांनो, हो का, एवढं माझं मित्र जसं दहा हजारचं कम्प्लीट यूट्यूबचं टार्गेट माझं कम्प्लीट जसं झालं तो का मित्र सगळे शुभेच्छा द्यायला मला इथं आलेत. कोणाकोणाला माहीत नाही अजून, अजून बरेच मित्र येणार आहेत, अजून त्यांनाच माहीत नाही, म्हणून मी इंस्टाला सगळ्यासनी फेसबुकला जेवढे माझे मित्र आहेत तेवढ्यासनी पण सोडलंय. आणि आता जस्ट बघा माझे मित्र आले तो का शुभेच्छा द्यायला. विजूभाऊ, मित्रांनो नवीन असेल तर माझ्या आयडीला प्लीज फॉलो करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टावर माझे I D आहे विनोद एकोणतीस सत्तावीस यादव म्हणून, बाळूमामाचा फोटो आहे.
मामा
फॉलोअर्स त्याला मी तुम्हाला आधी पण सांगितलं आहे, त्याच्यासुद्धा फॉलोअर्स तुम्ही बघू शकताय मित्रांनो, तेवीस हजारच्या आसपास फॉलोअर्स माझा आहेत. आणि आता जस्टच यूट्यूबला दहा हजारचं सबस्क्राईबचं टार्गेट आज मी केलेलं आहे. मित्रांनो, ही तुमचा आशीर्वाद, तुमचं खरंच ही प्रेम असं सदैव पाठीशी राहून द्या माझ्या.
आणि इकडे मामा नाव टाकाय नाही मामाचं नाव टाकाय नाही.
जय बाळूमामा. सर्व मित्रांना मनापासून तुमचं सर्वांचा आभार आहे. जय बाळूमामा.
मामा मला फॉलो आहे की नाही? हा, मग असलं काय सांगायचं आहे, पळवायचं सांगायचं.